नमस्कार, तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. सोनं घ्या आणि सोन्यासारखे खुश राहा. तर आज दसऱ्यानिमित्त छान असं पुरणपोळीचा बेत होता. तर पुरणपोळी बनवण्यासाठी मी थोडीशी पूर्वतयारी केली होती, म्हणजे झटपट पुरणपोळीचा स्वयंपाक होता. तर रात्रीच मी डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि रात्रभर भिजत घातली. त्यामुळे काय होतं, जसं आपण वरण भाताचा कुकर लावतो ना, अगदी 3 ते 4 शिट्टीमध्ये ही डाळ छान शिजते. तर रात्रभर भिजत घातल्यामुळे छान डाळ भिजली होती. आणि मग भिजत घालताना मी काय करणार आहे, सॉरी कुकरला लावताना थोडंसं तेल आणि अगदी चिमूटभर हळद टाकायची आहे. त्याने आहे ना मस्तपैकी छान असा कलर येतो आणि डाळ देखील छान शिजते तेल घातल्यामुळे. आता इथे कुकर लावला होता तोपर्यंत शिशा उठली आणि उठली की पहिल्या पप्पांकडे गेली. पप्पा हार बनवत होते. तुम्हाला ही एक गोष्ट माहीत आहे का, दसऱ्याच्या दिवशी सोनं म्हणून आपट्याचीच पानं का देतात, इतर झाडांची का नाही? तर पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही गोष्ट नक्की सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ते 3 ते 4 शिट्ट्यामध्ये बघा डाळ अगदी मऊसूत शिजलेली आहे. त्यानंतर मी एका चाळणीमध्ये आमटीसाठी जे पाणी लागतं ते पाणी गाळून घेतलेलं आहे आणि थोडीशी डाळ देखील काढून घ्यायची आहे आमटीसाठी. अगदी 2 ते 3 चमचे हळद टाकल्यामुळे डाळीला छान असा कलर देखील आलेला आहे. तर इथे बघा पूर्ण पाणी आहे ना रिमूव्ह करून घ्यायचं आहे आणि सेम त्याच कुकरमध्ये मी पुरण बनवणार आहे. म्हणजे आपली भांडी जास्त खराब होणार नाही आहे, वेळ देखील वाचतो आणि भांडी देखील खराब होत नाही. तर अशा पद्धतीने पुरणपोळीचा स्वयंपाक केला ना अगदी झटपट देखील होतो आणि पसारा देखील कमी होतो. तर ते बघा सेम भांड्यातच म्हणजे कुकरमध्ये मी गूळ टाकलेला आहे आणि मी इथे पुरण करून घेणार आहे. तर शिशा बघा आज दसरा आहे म्हणून पटकन कशी साफसफाई करायला घेतलेली आहे. तिला असं वाटतं आता आपल्याला क्लिनिंग करायचं म्हणून तिने ना पटकन नॅपकिन ओला केला आणि क्लीन करते आणि तोपर्यंतच दादा उठला. दादा उठला उठला आधी शिशाकडे गेला. तर इथे गूळ मेल्ट झाला होता. 20 ते 25 मिनटं छान हे पुरण परतून घ्यायचं आहे आणि शेवटी 1 चमचा वेलची पूड टाकायची आहे, त्याच्यामुळे चव खूप छान लागते. जर तुमच्याकडे सुंठ बडीशेप पावडर असेल ती देखील टाकू शकता. माझ्याकडे सध्या नव्हती अवेलेबल म्हणून मी टाकली नाही. मुलांना भूक लागली होती म्हणून मी पहिला पोहे केले आणि त्यानंतर देवपूजा करायला घेतली आहोंनी. तर इथे हार बनवून झाले होते, मुलांना आंघोळ्या घालून झाल्या होत्या आणि शिशूला मी छान छान असं आवरलं होतं. स्वरूपला देखील आवरायचं होतं पण त्याचा काही मूड नव्हता. म्हटलं ठीक आहे आपण संध्याकाळी आवरूया. तर दाराला तोरण लावून घेतले, घराला, मंदिराला, पुन्हा परत सायकलसाठी स्वरूपच्या छान असे तोरण केले होते. पप्पाच्या गाडीसाठी देखील त्यांनी छान असे तोरण वगैरे केले होते. तर सर्वप्रथम आधी आम्ही आहे ना ग्रंथ, पुस्तकं, लॅपटॉप ह्याची पूजा करून घेतली. तर इथे साईड बाय मी आहे ना पीठ मळून देखील घेतलं होतं आणि पुरण देखील करून घेतलं होतं, कारण का पटकन स्वयंपाक करायचा होता. आता श्रीशाला पुस्तक आणायला सांगितलं तर तिने बघा असं पप्पांकडे आणून देते आणि हत्यार वगैरे काय नव्हतं म्हणून स्वरूपने त्याचा हट्ट होता की माझी ही तलवारच ठेवायची आणि मला पूजा करायची आहे. म्हटलं ठीक आहे ठेव. आणि दोघांनी बघा सगळ्यांनी मिळून आम्ही छान अशी पूजा केली. तर आज दसऱ्या दिवशी आपट्याचीच पानं का ठेवतात, तर ही अशी कथा आहे, गुरु शिष्यांची कथा आहे. मला देखील पुस्तक वाचूनच समजलं, त्याआधी मला माहीत नव्हतं. तर एक कंस नावाचे शिष्य होते आणि त्यांना आपल्या गुरूंना काहीतरी गुरुदक्षिणा द्यायची इच्छा होती. पण गुरूंनी सांगितलं मला काही नको गुरुदक्षिणा, पण त्यांना खूप देण्याची इच्छा होती. मग शेवटी गुरु बोलले ठीक आहे तुला द्यायची आहे ना, तू माझ्याकडून 14 विद्या शिकलेला आहे तर तू मला 14 कोटी सुवर्णमुद्रा दे. पण हे देणं त्याला अशक्य होतं. शेवटी तो सगळ्या राजांकडे दिलं, कोणीही त्याला दिलं नाही आहे. शेवटी अयोध्या नगरीमध्ये गेला आणि तिथे राजा नरेश यांनी त्याची इच्छा पूर्ण केली. पण त्यांनी ना यज्ञ केलं होतं, त्यामुळे ना त्यांच्याकडे एवढी संपत्ती नव्हती, म्हणून कुबेरावरती त्यांनी हल्ला करायची ठरवलेलं होतं, त्यांची संपत्ती घ्यायची ठरवली होती. पण काय झालं, कुबेरांनी हे ओळखलं आणि त्यांनी आपल्या दूतांना अयोध्या नगरीत पाठवलं आणि तिथे एक भलं मोठं आपट्याचं झाड होतं आणि तिथे सुवर्णमुद्रांचा पाऊस पडायला सांगितला. त्या दिवसापासून दसऱ्याच्या दिवशी आपट्याची पानं द्यायची अशी प्रथा आहे. तर इथे देवपूजा वगैरे झालेली आहे, सायकलची पूजा झालेली आहे आणि बघा इथे मी झटपट अशी येळवणीची आमटी करून घेतलेली आहे. मुलांना भूक लागली होती ना, म्हणून मी पटकन असं कांदा खोबरा भाजून घेतलं आणि झटपट अशी वाटण करून हे आमटी केली आणि लगेचच इथे पोळ्या करायला घेतल्या आहे. तसं तर आमटी आणि पुरणपोळीचा फुल व्हिडिओ आहे ना ऑलरेडी चॅनलवरती डिटेलमध्ये मी टाकलेला आहे, त्यामुळे मी आता पूर्ण रेसिपी अशी दाखवत नाही आहे, झटपट जसं मला होतोय तसं, कारण का वेळ झालेला होता आणि मुलांना भूक लागली होती. तर इथे मस्तपैकी अशी पोळ्या झाल्या होत्या, आमटी, दूध तापायला ठेवलं होतं, भात करायला घेतला होता आणि इथे श्रीशाला मी पहिला पुरणपोळी दिली कारण का तिला भूक लागली होती. आणि त्यानंतर नैवेद्य वगैरे टाकून आम्ही जेवण करायला घेतलं. आता जेवण झाल्यानंतर मला रांगोळी काढायची राहिली होती म्हणून मी रांगोळी काढायला घेतली होती. खरं तर मोठी रांगोळी काढायची होती, पण म्हटलं मुलं काढून देणार नाही आहे, आता रांगोळी काढायची म्हणून मी बघा अशी मुलांना ना आतमध्ये लॉक केलं होतं, कडी घातली होती, पप्पा होते त्याच्या आतमध्ये आणि कडी उघडताच मुलं अशी पटापट पळत येतात, त्यांनी माझी रांगोळी पुसून टाकतात, म्हणून मी त्यांना आतमध्येच थोडा वेळ ठेवलं होतं. आणि संध्याकाळी मग आम्ही बाहेर गेलो होतो, कारण का दसऱ्याच्या दिवशी सोनं घ्यायची पद्धत आहे. म्हटलं तर सोनं तर नको आहे, आपण दुसरं काहीतरी घेऊया. तर इथे गाडीची पूजा करायची राहिली होती, तर संध्याकाळी आम्ही गाडीची पूजा केली आणि त्यानंतर आम्ही बाहेर गेलो.
आता सोनं घ्यायची खरंच पद्धत आहे. दसऱ्याच्या दिवशी सोनं घेतलेलं शुभ मानलं जातं, पण म्हटलं आता सोनं आता लाखोच्या भावात गेलेलं आहे आणि खरं सोनं घेण्याची एवढी गरज पण नाही आहे. तर आपण काहीतरी म्हणजे पैंजण देखील आम्हाला शिशाला घ्यायचं होतं. आधीचं पैंजण खूप खराब झालं होतं, तर म्हटलं आपण छान असे पैंजण बघावेत. तर आम्ही दुकानात गेलो, खूप गर्दी होती. तर इथे हे पैंजण बघितलं, पण नंतर म्हटलं हे खूप छोटं वाटतंय, मला असं डबल घुंगराचं असं मोठं पैंजण घ्यायचं होतं. त्यामुळे आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये गेलो आणि पैंजणांचे भाव पण एवढे होते. तर इथे वेगवेगळे अशी गळ्यातल्याची डिझाईन पण होते, मंगळसूत्र खूप सुंदर होते. आणि हे पैंजण आम्ही सिलेक्ट केलं, तर ह्याची प्राईस बघूनच एवढं म्हणजे सोन्याच्या भावापेक्षा जास्त 12,000चं हे पैंजण होतं. पण शेवटी म्हटलं हेच घ्यावं, तिच्या पायाला खूप छान वाटत होतं. आणि आता लहान असलं की फक्त 2-3 वर्ष मुली घालतात, त्यानंतर पैंजण स्कूलमध्ये वगैरे अलाव करतच नाही आहे. म्हटलं हेच घेऊया, खूप सुंदर वाटत होतं. दिवाळी आता आहे, लगेच तिचा बड्डे देखील आहे, म्हटलं सणावारांना हे पैंजण छान वाटेल म्हणून हे आम्ही सिलेक्ट केलं आणि त्यानंतर घरी आलो. तर घरी येताना ना देवीचे छान आम्हाला मिरवणूक दिसली, छान दर्शन झाले. आणि आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.